लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठिकठिकाणी आज मतदान प्रक्रिया पार पडली नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने सकाळी घराबाहेर परत आपला मतदानाचा हक्क बजावलेला पाहायला मिळाला ज्येष्ठ नागरिक असू दे महिला असू दे त्याचबरोबर नवनिर्वाचित मतदार यांनी घराबाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावला राजकीय नेत्यांनी देखील आपल्या कुटुंबीयांसमवेत मतदान करण्याचा हक्क निभावला आहे लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार नरेश यांनी कोपरी परिसरातील आपल्या मतदान केंद्रावरती आपल्या कुटुंबीया मतदानाचा हक्क बजावला एकनाथ शिंदे यांनी बावीस नंबर येथील मतदान केंद्रावरती आपल्या कुटुंबीया आपला मतदानाचा हक्क बजावत नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन आहे यावेळी त्यांच्यासोबत पत्नी लता शिंदे त्याचबरोबर वडील संभाजी शिंदे मुलगा श्रीकांत शिंदे वसून वृशाली शिंदे उपस्थित होत्या त्याचबरोबर आमदार संजय केळकर यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय त्यावेळी ते त्याचे कुटुंबियातील सदस्य देखील उपस्थित होते तसेच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्र विद्यालयामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला आहे त्यांनी देखील यावेळी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय त्याचबरोबर इंडिया आघाडी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी देखील सेंट जॉन बापटिस्ट विद्यालयामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला आहे यावेळी त्यांच्या मुली आणि त्यांच्या पत्नी नंदिनी विचारे येथे उपस्थित होत्या नागरिकांशी आणि मतदान केंद्रावरती त्यांनी संवाद देखील साधला त्याचबरोबर बोगस मतदान होत असलेल्या प्रकरणी देखील त्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलं आहे अशा प्रकारे ठिकठिकाणी मतदान केंद्रावरती नागरिकांसह राजकीय नेत्यांनी आपल्या कुटुंबीया मतदान करण्याचा हक्क बचावला आहे

নি আমি আজি বাৰ্ষে আমাৰ আপোনাৰ মতা কৰাৰ

असं कोणी बोलून कोणाच्या विकेट पटत पडत नाही ते पन्नास जागा जिंकतील तीन जागा पाकिस्तानातनं पण येऊ घेऊ दोन जागा पाकिस्तानातनं पण येऊन त्याचा काय भरोसा आहे शासकीय यंत्रणा हातात धरलेल्या आहेत जिथे मतदान आपल्याला कमी होणारे माहिती आहे तिथे मशीन स्लो केल्या गेल्या आहेत हे सगळं आमच्या लक्षात येतं काही एक मत द्यायला जर पाच मिनिटं लागणार असतील तर एका तासात किती मतदान होईल बारा पूर्ण दिवसात किती मतदान होईल एकशे वीस आणि यादी आहे चौदाशेची कसं होणार आहे इलेक्शन कमिशन जर कोणाच्या हाताचं बाहुलं बनून काम करणार असेल अधिकारी मुद्दा म्हणून वोटिंग स्लो करणार असतील तर इलेक्शन घेऊ नका ना रद्द करून टाका ना आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझं बालपण आणि माझं पूर्ण आयुष्य ह्याच ह्या आनंदनगर ह्या वस्तीमध्ये गेलेलं आहे माझ्या आयुष्याची राजकारणाची सुरुवातसुद्धा ह्याच वस्तीत केलेली आहे आणि ह्याच वस्तीने मला नगरसेवक बनवलेला आहे आणि यामुळेच मी सभागृह नेता असेल महापौर असेल आणि आता खासदार बनतो आहे आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे सकाळपासून प्रचंड रांगा लागलेल्या मतदानाकरता नक्कीच जो नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याकरता तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता जो उत्सव आहे हा महोत्सव आहे त्याच्यामध्ये लोक आनंदाने सहभागी होत आहेत बऱ्याच ठिकाणी मशीन बंद पडण्याच्या घटना आता शेवटी काही ठिकाणी घडत आहेत परंतु ते आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि चालू आहे आता मतदान चालू आहे थोडंसं आज लोकशाहीचा एक प्रकार हा उत्सव आहे आणि मतदानाचा हक्क आत्ताच आम्ही सबंध कुटुंबाने बजावला आहे खरं म्हणजे मोदींच्यासाठी देशाच्या सुरक्षेसाठी सुविधेसाठी गरीब कल्याणासाठी आणि विकसित भारतासाठी मतदार जे आहेत ते भरभरून या ठिकाणी मतदानाला येत आहेत आणि निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला भरभरून मतदार ठाण्याचे सुज्ञ जागरूक मतदार देतील असा मला विश्वास वाटतो काही सुरुवातीलाच काही मतदानात बिघाड झाला परंतु तातडीने त्याच्याकडे दु लक्ष दिल्यामुळे लगेच तासाभरामध्ये तो दुरुस्त करण्यात आला अनेक वेळेला मशीनमध्ये काही वेळेला अशा प्रकारचा बिघाड होतो हा टेक्निकल बिघाड आहे परंतु ओव्हरऑल वो मतदान जे आहे ते सकाळच्या वेळेला अतिशय रांगाच्या रांगा, रांगा लागलेल्या आहेत आणि सुरळीत चालू संपूर्ण देशामध्ये लोकशाहीचा उत्सव आणि ज्याची लोक आतुरतेने वाट बघत होती तो आज दिवस होता सकाळपासून या ठिकाणी मतदार राजा आहे हा संबंध लाईनमध्ये उभा राहून या ठिकाणी मतदान करतात मग ज्येष्ठ नागरिक असतील त्या ठिकाणी नवीन मतदार असतील आज तुम्ही बघितलं असेल खऱ्या अर्थाने संपूर्ण देशामध्ये उत्सवाचं असं वातावरण आहे आज या ठिकाणी मी या शाळेच्या ठिकाणी या या मतदानासाठी इथे आलेलं आहे सहकुटुंब आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल की ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये जी लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि आज तुम्ही जर बघितलं असेल या महाराष्ट्राच्या राजकारणामधला सर्वात काळाकुट्टी बघितलं असेल गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये ले ले ही लोकशाही वाचवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जनता इकडे उतरलेली आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या ठिकाणी दिलं होतं हे संविधान टिकवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जनता या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या मतदानामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि तू बघितलं असेल या या ठाण्यामध्ये दुसऱ्यांदाही गद्दारी झालेली आहे आणि त्यावेळेला धर्मवीर आनंदीगे साहेबांनी या गद्दारांना क्षमा नाही म्हणून त्या सांगितलं होतं आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल महानगरपालिकेमध्ये ज्या गद्दारीच्या वेळेला सर्वांचे राजीनामे त्या ठिकाणी घेतले होते आणि परत एकदा या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठाणेकर जनतेनी महानगरपालिकेवरती त्या ठिकाणी भगवा झेंडा लावला होता मी आपल्या ना मतदारांना नम्र विनंती करेल या ठिकाणी जर असा प्रकार त्या ठिकाणी झाला असेल ज्या ठिकाणी त्यांचा मतदानाचा हक्क कोणतरी दुसरा हिरावून घेत असेल त्या ठिकाणी बोगस मतदान करत असेल तर आपल्या कायद्याद्वारे सतरा नंबरचा फॉर्म त्या ठिकाणी भरून घ्यावा आणि त्याला ह्या प्रक्रियेमध्ये त्याचा मतदानाचा हक्क बजावण्याचा हक्क या ठिकाणी राहील जेणेकरून त्याला टेंडर वोट टाकण्याचा अधिकार राहील उन्हामुळे लोक पण आता परत एकदा लोकांची यायला सुरुवात झालेली आहे मतदानाची टक्केवारी थोडी वाढवण्याचा प्रयत्न आमचे शिवसैनिक आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते करत आहेत ही वस्तुस्थिती आहे की मतदानाची टक्केवारी जी पाहिजे तशी अजून होत नाही आहे आम्ही प्रयत्न आमच्या माध्यमातून चालू आहे पण फार मोठ्या प्रमाणात उन्हाच्या त्रासामुळे आणि त्याचबरोबर काही काही मतदान केंद्रामध्ये पंखे नाही आहेत पाणी नाही आहेत बसायला खुर्च्या नाही आहेत अशी काही अवस्था आहे त्यामुळे लोकं थोडेसे नाराज आहेत तरीसुद्धा ज्या काही त्रुटी आहे त्या त्रुटी पूर्ण करायला आम्ही निवडणूक आयोगाच्या काही लोकांना सांगितलेलं आहे मतदान केंद्रावरचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनाही आम्ही विनंती केलेली आहे ज्या ठिकाणी मशीन्स बंद पडल्या होत्या त्याची वेळ वाढवून द्यायला सांगितलेली आहे जेवढ्या वेळ मशीन बंद होत्या तेवढ्या वेळ त्यांनी वाढवावं असं विनंती केलेली आहे तीही मान्य केलेली आहे त्यांनी त्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे ठाणे लोकसभा मतदारसंघ तुम्ही बघताय की पूर्ण मोदीमय झालेलं आहे आणि अतिशय जे मोठ्या प्रमाणामध्ये लोकं मतदान करून गेल्या निवडणुकीमध्ये जो काही चार लाख बारा हजाराचं मताधिक्य होतं धनुष्य ते मताधिक्य तोडण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न आहे